जय श्रीराम. गेल्या 2 दिवसापासून आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर स्वामी समर्थ महाराजांबद्दल अपशब्द बोललेल्या व्यक्तींच्या विरोधात मोठ्या स्वरूपात एक तीव्र आंदोलन आणि निषेध व्यक्त होतोय. Dombivli सारख्या धार्मिक आणि सांस्कृतिक शहरात देखील आपण त्या अशा अपप्रवृत्तींचा निषेध करण्यासाठी इथे एकत्र आलोय, प्रवृत्तींचा निषेध करण्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे कोणी व्यक्तीचं नाव घेणार नाही. नेमकं कोणी काय बोललंय, कसं बोललंय, कुठे बोललंय, सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या मुळामध्ये हिंदू धर्माची अस्मिता टिकवण्यासाठी आपण सगळे एकत्र आलात, त्याबद्दल आपण घोषणा देऊ. मला भारत माता की वंदे वंदे. आपण म्हणायचंय अधर्म का नाश हो आणि धर्म का अधर्म का. आता या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की इथे आपण स्वामी समर्थांची धून टाळ आणि झांजांच्या गजरामध्ये करणार आहोत. स्वामी समर्थांचा नाद म्हटला जाईल, त्याच्या मागे आपण सगळेजण म्हणणार आहोत. त्याच्यानंतर श्रीरामांच्या घोषणा दिल्या जातील आणि आपली मान्यवर जी सगळी मंडळी आहेत ती उत्स्फूर्त स्वामी भक्त म्हणून इथे आलेले आहेत. कुठलीही राजकीय व्यक्ती इथे असा हा विषय नाहीये, तर उत्स्फूर्तपणे स्वामी भक्त इथे आहे. पोलीस प्रशासन देखील स्वामींच्या दर्शनाला जे येत असतात त्यांनी देखील त्याच भारत माता की वंदे. अधर्म का धर्म का अधर्म का धर्म का भारत माता की वंदे. हिंदू एकता, हिंदू एकता, हिंदू एकता, हिंदू एकता. भारत माता की वंदे वंदे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धर्म का अधर्म का धर्म का अधर्म का.
आपण या महाराष्ट्रामध्ये बघत असाल
करतायत त्यांचाही आपण निषेध केला पाहिजे.
राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी हो समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय.
जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
आम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र असेल, भारत देश असेल आणि या भारत देशामध्ये हिंदूंच्या विरोधात कसा अपप्रचार होईल, लोकांपर्यंत जास्तीत जास्त कसा प्रचार होईल, त्यासाठी आपलीच लोक आपल्याच हिंदू धर्मावर कुठल्या तरी देवावर असेल, स्वामींवर असेल, पण त्याच्यावर भाष्य करतात आणि या समाजामध्ये विद्वेष निर्माण करतात. आज मी या मंडळाच्या वतीने खरं मनापासून आभार मानतो की यांच्या वतीने त्यांचा निषेध जो आंदोलन इथे केलेलं आहे, निषेध तर आहेच, निषेध तर केलाच पाहिजे, पण यांना जोड्याने आणलं पाहिजे, कारण आपल्या हिंदू धर्मावर कोणी बोट दाखवत असेल आणि काय.
खरं तर आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये स्वामी समर्थांच्याबद्दल जे काही वक्तव्य केलं गेलं त्याचा स्वामी भक्त सर्व स्तरातून प्रचंड मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करत आहेत. काल महाराजांचं जिथे श्रद्धास्थान आहे अक्कलकोट, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साधारणतः हजारो नागरिक एकत्र आले आणि त्यांनी सामूहिक पद्धतीने गुन्हे नोंदवण्याचं आंदोलन केलेलं होतं. आज dombivli मध्ये प्रति पंढरपूर किंवा प्रति अक्कलकोट असं मानल्या जाणाऱ्या dombivli शहरामध्ये आपण स्वामी समर्थांच्या मठाच्या बाहेर आणि आपण अतिप्राचीन ज्याला म्हणतो रामाचं मंदिर आहे त्या श्री गोविंदानंद श्रीराम मंदिर ट्रस्टच्या बाहेर आपण हे आंदोलन करतो आहे. याच्यामधून राजकारण ज्यांना करायचं त्यांनी राजकारण करत राहावं, परंतु धार्मिक आणि सामाजिक तेढ निर्माण करू नये ही आमची विनंती आहे आणि स्वामी भक्तांना छेडू नये. त्याचं कारण असं आहे की जर का याचं जर का पडसाद जर का उमटायला लागले तर मात्र पळता भुई थोडी होईल, हे आपण सगळेजण जाणतो. धन्यवाद.
गेले अनेक दिवस नाही तर गेले अनेक वर्ष हिंदू धर्मामध्ये आणि हिंदू धर्मावरती टीका करणारी समाजातली बांडगुळं आम्ही बघितलेली आहे. मला प्रश्न तो नाही पडला की त्यांनी हिंदू धर्मावर टीका केली. हिंदू धर्म आणि हिंदू धर्मातली लोकं कधी जागृत होणार ना, याचा विचार करतो मी. अशा लोकांना रस्त्यावर तुडवलं पाहिजे. ज्याला हिंदूंशी घेणे देणं नाही, हिंदू देवदेवतांशी घेणे देणं नाही, त्यांनी कशाला बोललं पाहिजे हिंदू देवदेवतांबद्दल? ते बघू ना आम्ही काय करायचं ते, आमचे देवधर्म आहेत ते, ते आम्ही बघू काय करायचं ते. तुम्ही कशाला टीका करता? तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही बाजूला झालं पाहिजे. आणि म्हणून माझी हिंदू धर्मातल्या लोकांना, सगळ्या देशवासियांना विनंती आहे की अशा आपल्या श्रद्धास्थानावरती, देवदेवतांवरती आपण किती दिवस ऐकून घ्यायचं. त्याच्यामुळं आजचा हा जाहीर निषेध आंदोलन आम्ही जे करतोय ते सर्वसामान्य नागरिक डोंबिवलीकर उतरलेत, स्वामी भक्त आहेत त्याच्यामध्ये उतरलेले आहेत, आपण बघत असाल तर अशा घटना घडू नयेत. आणि ही जी कटकारस्थानं आहेत ती कटकारस्थानं आपण सगळ्यांनी हाणून पाडली पाहिजे, एकत्र झालं पाहिजे. याकरता आपण आत्ताच जागृत झालं पाहिजे.
या 2 दिवसापासून आपण जे सगळ्या माध्यमांवर किंवा काही क्लिप्स आपण ज्या बघतोय आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं करोडो लोकांचं जे मनातलं दैवत आहे स्वामी अक्कलकोट निवासी यांच्याबद्दल जे काही वक्तव्य झालं आणि या वक्तव्यापेक्षा ज्यांच्यासमोर हे वक्तव्य झालं किमान त्यांना अडवणं हे त्यांचं कर्तव्य होतं, पण याच्यातलं कुठलंच गोष्ट घडली नाही आणि त्याच्यामुळे असंख्य भक्तांना या ज्या वेदना होत आहेत याच्यासाठी रामनगरच्या असलेल्या या मठाच्या समोर आम्ही एक निषेध आंदोलन केलं आहे आणि याच्यातनं एक लोकांपर्यंत जाहीर लोकांकडून झालेला हा जाहीर इशारा आहे की अशा प्रकारची वक्तव्य केली जाऊ नयेत आणि वक्तव्य करणाऱ्यांपेक्षा ज्यांनी वक्तव्य ऐकली त्यांची जबाबदारी जास्त मोठी आहे की एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यांनी अशा प्रकारची वक्तव्य ऐकणं आणि त्याच्यावर कोणती प्रतिक्रिया न देणं याचा आज जास्तीत जास्त निषेध आम्ही सगळेजण करतोय. आणि सगळेजण सर्व स्वामी भक्त असतील, श्रीराम भक्त असतील, यांच्या मनातनं हा जो विषय आहे हा कधीच जाणार नाही आणि ज्या वेदना या सगळ्यांना होत आहेत या निश्चितपणाने याचे परिणाम पुढच्या काळामध्ये दिसतील.
आज या ठिकाणी स्वामींच्या विरोधामध्ये त्याचबरोबर हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या प्रभू रामचंद्रांच्या विरोधामध्ये जी वक्तव्य काल 2 दिवसापूर्वी जी झाली त्या वक्तव्यांचा निषेध करण्यासाठी हिंदू समाजाने एकत्र येत Dombivli च्या रामनगर येथील श्री स्वामी समर्थ मठाच्या समोर त्याचा निषेध व्यक्त करण्याचं आंदोलन केलं. खऱ्या अर्थाने हे निषेध आंदोलन म्हणजे एक चिंगारी आहे. कुणीतरी या महाराष्ट्रामध्ये समाजा समाजांमध्ये तेढ निर्माण करून समाज एकमेकांच्या विरोधात, धर्म एकमेकांच्या विरोधात उभे ठेवून राजकारण करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यावरती आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न चालू आहे. अशीच मंडळी ही त्या दिवशी व्यासपीठावरती उपस्थित होती, परंतु त्यांनी या गोष्टीचा निषेधही केला नाही किंवा ही गोष्ट त्यांनी अडवलीसुद्धा नाही आणि यांचासुद्धा आम्ही निषेध करतो. आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची वक्तव्य करून हिंदू संस्कृतीचा अपमान करणारे किंवा हिंदूंच्या श्रद्धास्थानावरती हल्ला करून अराजक निर्माण करणाऱ्या या व्यक्तींना ही महाराष्ट्रातली जनता नक्की धडा शिकवेल. आणि आज या ठिकाणी आम्ही पोलिसांना विनंती केली की अशा जे काही राजकीय कट आहेत समाजा समाजामध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून महाराष्ट्र अशांत करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा तो कट उद्ध्वस्त करायचा असेल तर अशा पद्धतीने समाजावरती, संस्कृतीवरती आणि धर्मावरती, देवदेवतांवरती विकृतपणे हल्ले करणाऱ्या मंडळींना लगेच जेरीस आणलं पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे की या मागे कोणाचे हात आहेत. ते अदृश्य हात तिथेच आजूबाजूला बसलेले असतात, ते त्यांच्या माध्यमामधून शोधले पाहिजेत आणि अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे, ही आमची मागणी.